एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच आदित्य ठाकरेंनी मनसेसोबतच्या युती संदर्भात सूचक वक्तव्य केलंय. maharashtra हितासाठी कोणताही पक्ष असो, आम्ही एकत्र येण्यासाठी तयार असल्याचं आदित्य ठाकरे म्हणतायत. आमचं मन साफ असून कुठलाही पक्ष, कुठलाही नेता आमच्या सोबत यायला तयार असेल तर आम्ही एकत्र लढू, असं आदित्य ठाकरे म्हणतायत. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना युतीसाठी आणखी एक पाऊल पुढे आलेली असताना आता raj thackeray कोणता निर्णय घेतात पाहणं महत्त्वाचं आहे.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. अ, आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन maharashtra हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे अ, राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी maharashtra हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही maharashtra हितासाठी एकत्र येऊन लढू.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांनीही दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं अशी आमच्यासह मराठी माणसांची इच्छा आहे असं सांगितलंय. तर आमच्याकडे युतीचा प्रस्ताव नाही अशी प्रतिक्रिया मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे म्हणतायत. रुपाली चाकणकर म्हणजे रश्मिका मंदाना आहेत का अशी टीका ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर राज्य